गुडघे खूप दुखतात आपल्याला, साधा आधार घेऊन सुद्धा आपल्याला वरती उठायलाच जमत नाही, हे गुडघे आपल्याला साथच देत नाही. तर त्यामुळे तुम्ही काय करायला लागलेला आहात की खाली बसायचं सोडून दिलेलं आहे. जी सगळी कामं आहेत ना ती सगळी कामं तुम्ही वरती बसून करताय, कारण हे गुडघे आपल्याला खाली बसायलाच देत नाहीयेत, वाकतच नाहीयेत. त्यामुळे काय करतो आपण, खाली बसण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही, कारण खूप जास्त ह्या गुडघ्यांना त्रास येतो, कारण सगळा भार आपण या गुडघ्यांवरती देतो. असं नाही की तुम्ही सोप्या पद्धतीने वरती उठाल आणि सोप्या पद्धतीने बसाल. मला माहिती आहे वयोमानानुसार सुद्धा होतं, वजन तुमचं खूप जास्त आहे तरी सुद्धा त्रास आपला हेवी वेट असतं, त्यावेळेला काय होतं की गुडघ्यांवरती भार येतो, त्यामुळे आपण व्यवस्थित खाली बसू शकत नाही, आपल्याला आधारच घ्यावा लागतो. पण आधार घेऊन सुद्धा आपल्याला बसायला उठायला त्रास होतो. तुम्ही हलका भिंतीचा कुठेही काठीचा आधार घेऊन जर उठत असाल, व्यवस्थित बसत असाल तरीही चालेल, पण हात हे तुम्ही सगळं करतच नाही आहात का, तर हे गुडघे खूप तुम्हाला जास्त त्रास देत आहेत, अजिबात वाकतच नाहीयेत. मी एक व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला, त्याच्यावरती खूप अशा कमेंट्स आल्या की मॅडम आमचा डावा पायच अजिबातच फोल्ड होत नाही, पायाला खूप सूज आलेली आहे, किंवा आम्हाला पायांना मुंग्या येतात, बधीर होतात पाय चालताना, किंवा आम्ही गार्डनमध्ये चालायला जरी गेलो तरी सुद्धा आम्हाला खूप त्रास होतो, पाय खूप दुखतात, रात्रीचे झोपल्यावरती सुद्धा पायांना खूप जास्त त्रास होतो, पाय खूप दुखायला चालू होतात आणि गुडघेदुखीचा त्रास सुद्धा खूप आहे. तर काय करावं, मी तुम्हाला आज नाही ते मी बसून सुद्धा काही एक्सरसाइज सांगितलेल्या आहेत, पण तुम्हाला मी आज इथे फक्त मॅटवरती झोपून, आता मला माहिती आहे खाली बसायला त्रास होणार त्यामुळे तुम्ही खाली बसणार नाही आणि खाली झोपणार सुद्धा नाही, पण बेड आहे, बेडवरती बसत असाल, झोपत असाल तिथे तुम्हाला हे करायचे आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, जिथे तुम्ही बेडवरती करताय ना, जागा एक समान असू द्या, एक लेवल असू द्या, असं नाही की थोडं खाली वर असं ठेवू नका. बेडवरती मॅट घाला, हे जाड असं थोडंसं जाड असं मॅट घ्या आणि तुम्हाला मॅट व्यवस्थित घालायचा आहे आणि त्याच्यावरती एक्सरसाइज करायची. एकदम सोपे तुम्हाला व्यायाम सांगणार आहे, अजिबात काही तुम्हाला करायला लागणार नाहीये. जर दररोज केलात, एकदम नियमित सराव असेल ना या सगळ्या एक्सरसाइजचा, गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला, ह्या बघा ह्या पायांमध्ये किती रिलॅक्स वाटणार आहे. जो तुमचा पाय फोल्ड होत नाही ना, एकच एक पाय होत नसेल तरी पण तुम्हाला दोन्ही पायांनी करायचंय, असं नाही की एक दुखतोय म्हणून एकाच पायाने, असं नाही, दोन्ही पायांची एक्सरसाइज झाली पाहिजे. जसं दररोज खातोय पितोय तसं थोडा वेळ काढून ह्या पायांसाठी एक्सरसाइज ही कराच, पाच मिनिटं का होईना करायचीच आहे, वेळ काढून दररोज न चुकता. तर आपल्याला इथे झोपायचं आहे खाली. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, अजिबात व्हिडिओ स्किप करायचं नाही, सगळ्या एक्सरसाइज व्यवस्थित समजून घ्या, उगाच घाई करायला जाऊ नका. पहिल्याच दिवशी बरं वाटावं म्हणून आपण घाई करायला जातो आणि उगाच जास्त त्रास होणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला एकदम हळू जायचंय, स्टेप बाय स्टेप, अजिबात घाई करायची नाही. जसं शाळेत आपण मुलांना सोडतो त्यावेळेला कसं आपण आता पहिलीपासून दुसरीपासून जसा हळूहळू अभ्यास असतो ना तसा आपल्याला अभ्यास करायचा आहे, उगाच घाई करायची नाहीये. काय करायचंय, पाय थोडेसे वरती उचलायचे, खाली टॅप करायचे, बस. One याच्यात तुमचा सूक्ष्म व्यायाम होऊन जाणार आहे. थोडं पायांचं तुमचं ब्लड सर्क्युलेशन खूप छान होणार आहे. Three four five six seven eight nine ten असं वीस वेळा काउंट करायचं आहे तुम्हाला. माझ्यासोबत कंटिन्यू करा, व्हिडिओ समोर ठेवा. हा, आता हे झालं की तुम्हाला काय करायचंय, पाय थोडेसे जवळ घेऊन यायचे, पायांची बोटं तुम्हाला आपल्याकडे स्वतःकडे खेचायचे, जेवढी तुम्ही खेचू शकता तेवढी खेचायचे. बघा मी इथे श्वास भरला, जेवढा ताण येतोय ना, हे पूर्ण तुमचे जे काप्स मसल, तुमच्या मांड्या पोटऱ्या ज्या स्ट्रेच होत आहेत, त्या ताण येतोय ना, त्या ताणेला तुम्हाला फील करायचंय. बघा त्या स्ट्रेचिंगला फील करा आणि इथे होल्ड राहायचंय. श्वास सोडून दिला, नॉर्मल तुमची ब्रिदिंग ठेवली तरीही चालेल किंवा श्वास होल्ड ठेवायचा आहे. पुन्हा श्वास सोडत पाय रिलॅक्स करायचे. पुन्हा एकदा करून दाखवते. श्वास भरला, स्वतःकडे खेचली बोटं, पूर्ण खेचा, जेवढी खेचू शकता ना पाय तेवढा तुमच्याकडे खेचायचा आहे. रिलॅक्स. आता आपल्याला काय करायचंय, पूर्ण आपले पाय आपल्याला बाहेरच्या दिशेला स्ट्रेच करायचे आहेत. इथे आपण श्वास भरला, बघा जेवढा स्ट्रेच करू शकता तेवढा, आणि श्वास सोडत रिलॅक्स. पुन्हा आपल्याला आपल्याकडे स्वतःकडे स्ट्रेच करायचे, रिलॅक्स. हे करताना घाई करायची नाहीये, क्रॅम्प येतो, चमक भरते पायांमध्ये, त्यामुळे एकदम सावकाश पाय एकदम एकदम स्लोली एकदम असे घेऊन यायचे आहेत. उगाचच असं जोरात ताण द्यायचा नाहीये. आता हा झाला की आपल्याला नेक्स्ट आपल्याला व्यायाम काय करायचा आहे. आता हे सगळे व्यायाम खूप महत्त्वाचे आहेत, अजिबात स्किप करायचे नाहीत. काय करायचंय, पायांमध्ये ना थोडंसं गॅप ठेवायचंय. बघा म्हणजे व्ही शेपमध्ये माझे पाय ओपन मी केलेले आहेत. तुम्ही जर तुम्हाला मानेला त्रास होत असेल तर डोक्याखाली तुम्ही मऊ अशी उशी घेऊ शकता. हात खाली ठेवायचे आणि आपला उजवा पाय आपल्याला थोडासा खाली असा ड्रॉप केला, हा असा खाली ड्रॉप केला की हळूहळू आपल्याला फोल्ड करायचा आहे. जेवढा होतोय ना तेवढाच, बस इथेपर्यंत आला चालेल. पुन्हा हळूहळू त्याला स्ट्रेच करायचे. व्यवस्थित असं अंतर ठेवा हा पायांमध्ये आणि हळूहळू स्वतःकडे घेऊन येण्याचा प्रयत्न करा आतमध्ये. बस जेवढा होतोय तेवढाच, इथेपर्यंत आला चालेल. हळूहळू तो तुम्हाला जवळ घेऊन यायचा आहे. जसं प्रॅक्टिस कराल पंधरा वीस दिवसानंतर तसं तुम्हाला जमणार आहे. पुन्हा हळूहळू बाहेर सरळ करायचं आहे. हा, ह्या पायाने तुम्हाला पाच वेळा करायचं आहे सुरुवातीला, अगदीच दोन वेळा केलं तरीही चालेल. आता आपल्याला आपला डावा पाय थोडासा खाली वाकवायचा आहे, जवळ घेऊन यायचा आहे, जेवढा येतोय तेवढा. सुरुवातीला प्रॅ एकदा प्रॅक्टिस झाली ना की तुमचा पाय हळूहळू जवळ येणार आहे. आता मला माहिती आहे सुरुवातीला एवढा तुमचा पाय येणार नाही, तर तुम्हाला काय करायचंय, चांगला व्यवस्थित गॅप घ्या पायांमध्ये. हा, आणि पाय आपल्याला एका साईडला असा ड्रॉप करायचा आहे, म्हणजे आता डाव्या साईडचा पाय तर डाव्या साईडला असा खाली जाणार आहे बघा. आणि हळूहळू पाय आपला जवळ आणायचा आहे. बस इथेपर्यंत आला, अगदीच इथेपर्यंत आला चालेल. पुन्हा सरळ ठेवायचं आहे, पुन्हा जवळ घ्यायचं आहे हळूहळू. ह्या सगळ्या गोष्टी सावकाश, अजिबात घाई नाही करायची आहे बघा. हा, आणि रिलॅक्स व्हायचंय, पाय जवळ घेऊन यायचंय. आता हा झाला की नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय आपल्याला ना असे जवळ घेऊन यायचे, एकमेकांना आपले पायाचे तळवे एकदम जॉईंट करायचे, जेवढे होत आहेत तेवढे. अगदीच इथे खाली आले तरीही चालेल, किंवा कोणाचा तरी आधार घ्या खाली आणि तुम्ही करू शकता. हा, पाय जवळ घेऊन येण्याचा प्रयत्न करायचा आहे. बस इथे तुम्ही होल्ड राहणार आहात. One two three four five आणि पुन्हा पाय रिलॅक्स. बघा पुन्हा थोडंसं गॅप ठेवलं पायांमध्ये, पाय असे खाली ड्रॉप केले, पुन्हा पाय एकमेकांना जॉईन केले, जॉईन करायचे आहेत, गुडघ्यांमधून थोडेसे फोल्ड करायचे, जेवढा होतोय बघा एवढा झाला अगदीच तरीही चालेल. म्हणजे तुम्हाला जमतच नाहीये तर एवढा केला ना तरीही चालेल. पाय टच होत नाहीयेत एकमेकांना, एवढे ठेवा, अंतर ठेवा आणि होल्ड राहा, चालेल, पण प्रयत्न करायचा आहे. पुन्हा हळूच रिलॅक्स. पुन्हा एकदा करून दाखवते, व्यवस्थित समजून घ्या. हा, थोडंसं गॅप ठेवा पायांमध्ये. बघा पाय मी आता हळूच फोल्ड केला, पुन्हा माझा उजवा पाय फोल्ड केला, जॉईंट केला. आता मला हे सोप्या पद मी खूप जवळ सुद्धा घेऊन येऊ शकते असं का, तर माझ्या पायांना त्रास होत नाहीये, व्यवस्थित पाय माझे जवळ येत आहेत. पण तुम्हाला त्रास होतोय, पाय फोल्ड होत नाहीये गुडघ्यातून, त्याच्यासाठी एवढाच येणार आहे सुरुवातीला. आला एवढाच चालेल. पुन्हा रिलॅक्स, पुन्हा एकदम सावकाश. बघा हा एवढा आला, टच होत नाहीये, पुन्हा सोडून दिला. सुरुवातीला फक्त पाच वेळा करा, चालेल. हा, आता हा व्यायाम झाला की तुम्हाला नेक्स्ट काय करायचं सांगते. असेच पाय जॉईन करायचे जसे आपण केले तसे, आणि ह्या गुडघ्यातून पाय थोडा वरती उचलायचा आहे, पुन्हा खाली ठेवायचा आहे, वरती उचलायचा आहे, खाली ठेवायचा आहे.
हा त्रास होत असेल, वरती उचलायला जमत नसेल, कोणाचा तरी आधार घ्या आणि तुम्ही त्यांना ही मुवमेंट करायला, अशी हालचाल करायला सांगू शकता. उगाच असं असं करायचं नाहीये, त्रास होणार आहे, त्यामुळे एकदम अलगद बस पुन्हा खाली ठेवला. उगाच घाई करायला जाऊ नका आणि व्यवस्थित रिलॅक्स होताना पण सावकाश रिलॅक्स व्हायचंय. आता इथे आपण नेक्स्ट एकदम शेवटची एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचं सांगते. आपला पाय आहे ना, आपल्याला हळूहळू असा फोल्ड करायचा आहे. बस एवढा झाला सुरुवातीला चालेल, पुन्हा खाली ठेवायचा आहे. बस पुन्हा आपला डावा पाय फोल्ड केला, बस पुन्हा खाली ठेवला. बस एकदा तुम्हाला सवय झाली ना, म्हणजे तुम्हाला तरी महिना जाईल हळूहळू हे सगळं व्यवस्थित तुमचा पाय फोल्ड व्हायला, की तुमचा पाय बरोबर इथेपर्यंत येणार आहे. पण थोडा वेळ लागणार आहे, लगेच कुठलीही गोष्ट होणार नाहीये. जास्त खूप प्रमाणामध्ये त्रास असेल तर एकदा तुम्हाला डॉक्टरांशी बोलावं लागेल, त्यावेळेला तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. पण मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही हळूहळू एकदम घाई न करता केलात ना तर तुम्हाला त्रास होणार नाही. अजिबात घाई करायची नाहीये. बघा सुरुवातीला एवढा पाय फोल्ड होतोय, चालेल, पुन्हा असा खाली ठेवा, पुन्हा हा पाय खाली ठेवा. एकदा ह्या गुडघ्यांना सवय होऊ द्या, थोडं त्यांची मुवमेंट हालचाल होऊ द्या. तुम्ही जर हालचालच करत नसाल तर ते पाय तुम्हाला कसे साथ देतील, देणारच नाहीयेत. त्यामुळे तुम्ही त्यामुळे तुम्हाला ना थोडं तरी ह्या पायांची हालचाल करत राहणे खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही करणार नाही आहात ना तोपर्यंत तुम्हाला फरक दिसणार नाहीये. असं नाही की एक महिन्यातच सगळं होईल, तुम्हाला करत राहायचं आहे. तुम्ही करू शकता, वेळ अजूनही गेलेली नाहीये, करून तर बघा, होणार आहे. कोणाचाही आधार घ्यायला लागणार नाही, कोणाच्या आधाराने तुम्हाला चालावं लागणार नाही, स्वतःचं स्वतः करू शकता. काठीचा उपयोग घ्या, कपडा घ्या, कसंही घ्या, पण तुम्हाला हे सगळे व्यायाम करायचे आहेत. आणि मला सगळे व्यायाम करून झाल्यावर तुम्हाला कसा काय फरक वाटला, कोण कोण करणार आहे हे मला कमेंट्स नक्की करायचे आहेत. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.